नमस्कार मैत्रिणींनो, Shri Swami Samarth. मी उज्ज्वला वाघ स्वागत करते तुमचं माझ्या रसभरीत खानदेश या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण झटपट बनणारी टिफिनसाठी मटकीची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी मी घेतलं एक मोठा कांदा चिरून, कोथिंबीर, जिरे, हळद, लाल तिखट, थोडा गरम मसाला, तेल व नमक. इकडे मी एका कुकरमध्ये ते घेतलेलं तेल टाकून घेतलं व त्याच्यात कांदे टाकून घेते. आता थोडे कांद्यांचा कलर चेंज होईपर्यंत त्यांना होऊ देते. खूप घाईत असाल तर नक्की करा, कारण सकाळच्या टिफिनची घाई असते म्हणून मी कुकरमध्येच भाज्या बनवते बऱ्यापैकी. त्याच्यात आता टाकून घेते शेंगदाणे, त्यांनाही थोडं फ्राय होऊ देऊ आपण. हे बघा कलर चेंज झालाय कांदे व शेंगदाण्यांचा. आता टाकते कढीपत्ता, जिरे, गरम मसाला, लाल तिखट, हळदी पावडर. व याला दोन मिनिटासाठी आपण छान फ्राय होऊ देऊ मिक्स करून, तर खूप छान टेस्ट येते त्यांची. व बऱ्याच अशा भाज्या आहे अशा की आपण कुकरमध्ये करू शकतो खूप घाईत असलो की, व छान पण लागतात टेस्टला. याच्यात मी स्वच्छ धुवून घेतलेली मटकी टाकून दिली. हिलाही आपण दोन मिनिटं आता परतवून घेऊ. व चवीपुरते मीठ टाकून घेते आता. कोथिंबीर परत थोडं मिक्स करून घेते. व याच्यात आता मी एक ग्लास पाणी घालून घेईल. व्यवस्थित होते मग एका ग्लास पाण्यात, कारण आपल्याला डब्यासाठी करायची तर थोडी कोरडीच पाहिजे. हे बघा, मग मी आता कुकर बंद करून घेते व दोन शिट्ट्या घेऊन घेते फुल फ्लेमवरती. हे बघा, गॅसच्या फुल फ्लेमवरती मी दोन शिट्ट्या घेऊन घेतल्या व त्याच्यातली वाफ काढून मी लगेचच झाकण उघडून घेतलं. किती छान तयार आहे आपली भाजी. तर अशा झटपट रेसिपी माझ्या चॅनलवर मी दररोज घेऊन येत आहे. तर मैत्रिणींनो, अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर करा व लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद मैत्रिणींनो.